नमस्कार मित्रांनो, आज आपण जीवनातील एका अतिशय महत्त्वाच्या आणि अनेकदा मनाला छळणाऱ्या प्रश्नावर प्रकाश टाकणार आहोत. अनेक तरुणांच्या मनात हा प्रश्न येतो की जी मुलगी तुमच्याशी गोड बोलते, हसून बोलते, मैत्रीचा हात पुढे करते, स्पष्टपणे तुमच्यात रुची दाखवते, तरी ती अचानक भावनाहीन का होते? ती तुमच्या मेसेजला उशिरा उत्तर का देते? मी किंवा कधीकधी पूर्ण दुर्लक्ष का करते? तुम्हाला वाटतं माझ्याकडून काही चूक झाली का, किंवा मी तिच्या आवडीबद्दल काही गैरसमज करून घेतला का? मित्रांनो, विश्वास ठेवा, तुमचा गैरसमज झालेला नाही. तिला खरोखर फरक पडतो आणि तोही खूप जास्त. तरीही दुर्लक्ष करत आहे, कारण यामागे तिच्या मनातील एक मोठं मानसशास्त्रीय सत्याचं रहस्य दडलं आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून स्त्रीच्या मनाच्या शास्त्राच्या खोलवर अभ्यास करणार आहोत. तिचं तुम्हाला दुर्लक्ष करणं म्हणजे तुमचं प्रेम संपलेलं नसतं. मित्रांनो, स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी ती रक्षण भिंती उभारते. मित्रांनो, नक्की काय विचार करते, तिच्या मनात कोणत्या भावनिक गोंधळ चाललेला असतो आणि अशा एका उच्च मूल्यवान पुरुषाने तिच्या नीती वापरावी. मित्रांनो, ज्यामुळे ती तुमच्याकडे परत येईल, तुमचा आत्मसन्मान कायम राहील. मित्रांनो, आपण सविस्तर पाहणार आहोत की कोणत्याही नात्यात प्रेमभाव नाही तर फक्त शक्तीचा समतोल आणि तुमचा स्वाभिमान अत्यंत महत्त्वाचा असतो. भावनिक ओढ नेहमीच बदलते, पण आदर आणि प्रतिष्ठा स्थिर राहते. तुम्हाला तुमच्या अस्तित्वाची किंमत तुम्हाला तिला पुन्हा एकदा समजावून सांगायची आहे. त्यामुळे जर तुम्ही कधी परिस्थितीत अशा अडकला असाल तर हा व्हिडिओ पूर्ण तुमच्यासाठी मार्गदर्शक ठरेल. हा व्हिडिओ पूर्ण पहाच. मित्रांनो, अशा नाजूक परिस्थितीत शांतता हे सर्वात मोठं प्रभावी शस्त्र असतं. मित्रांनो, असं बनतं हे की शिकार आहोत. हा व्हिडिओ तुमच्या अनेक शंका दूर करणार आहे. मित्रांनो, यात तीळ मात्र शंका नाही. तर आपल्या प्रवासाला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, जी एक व्यक्ती सुरुवातीला तुमच्या प्रत्येक मेसेजला लगेच प्रतिसाद द्यायची, ती कामात मन लावून रस घ्यायची, तुमच्या प्रत्येक बोलण्यावर आनंदाने हसायची, अचानक संदेश वाचून उत्तर देणं टाळू लागते. असं वागते जणू तिच्या आयुष्यात तुमचं अस्तित्वच नाही. मित्रांनो, पुरुष अशा परिस्थितीत गोंधळून जातात आणि पुन्हा पुन्हा संपर्क करण्याचा प्रयत्न करतात, संदेशाचा वर्षाव करतात आणि तिचं लक्ष मागतात. मित्रांनो, तुम्ही इथेच मोठी चूक करता. मित्रांनो, स्वतःचं मूल्य वाढवणं. तिला फक्त हे पाहायचं असतं की जेव्हा ती तुमच्यापासून दूर जाईल तेव्हा तुम्ही घाबरून तिचा पाठलाग कराल. मित्रांनो, स्वतःवर पूर्ण नियंत्रण ठेवून तुमच्या आत्मसन्मानाचा आदर करता. तुम्ही लगेच अस्थिर झालात, वारंवार संपर्क केलात, याचना केल्यावर वागल्यासारखं तुम्ही, तर आज तुम्ही तिची परीक्षा नापास केली. मग आणि तिथूनच तुम्हाला नकाराची किंवा दुर्लक्षित होण्याची प्रक्रिया सुरू होते, कारण तिला स्पष्ट संदेश मिळतो की तुम्ही भावनिक दृष्ट्या अपरिपक्व आहात. तिला ही गोष्ट पक्की माहीत असते की ज्या पुरुषाने तिनं थोडं दुर्लक्ष केल्यावर जो स्वतःच्या पायावर अस्थिर राहू शकतो किंवा स्वतःच्या पायावर स्थिर राहू शकत नाही मित्रांनो, तो पुढे काय निर्णय घेणार? अशा पुरुषावर ती कधीही 100% विश्वास ठेवू शकत नाही. तिच्या दृष्टीने दुर्लक्ष करणं म्हणजे बाजारात स्वतःची किंमत वाढवणं असतं. जर तुम्ही लगेच उपलब्ध झालात तर तुम्ही तिच्यासाठी खूप स्वस्त ठरता आणि कोणतीही मुलगी स्वस्त वस्तूला जास्त महत्त्व देत नाही. त्यामुळे जेव्हा ती तुमच्यापासून अंतर ठेवते तेव्हा घाबरू नका. उलट तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे ती की सिद्ध करण्याची की तुम्ही इतर अस्थिर पुरुषांसारखे नाही. तुमचा शांत स्वभाव तिला तुमच्या आत्मबळाची जाणीव करून देईल. आता प्रश्न येतो, अशा वेळी करायचं काय? जेव्हा ती तुम्हाला दुर्लक्ष करते तेव्हा सामान्य पुरुष अस्वस्थ होतो, एक उच्च मूल्यवान पुरुष शांत राहतो. आणि तुमचं सर्वात मोठं प्रभावी शस्त्र आहे शांतता. पण ही शांतता दुःखी किंवा लाचार नसावी, आत्मविश्वासाने भरलेली असावी. जेव्हा ती तुम्हाला दुर्लक्ष करते तेव्हा तुम्ही दोन गोष्टी करा. त्या म्हणजे तुम्ही तुमच्या भावनांना प्रतिक्रिया देऊ नका. तुमच्या आणि तिच्यापासून दूर जाण्याने तुमच्या मनात निर्माण झालेल्या वेदना, असुरक्षिततेवर नियंत्रण ठेवा. तुम्ही तिच्याकडे लगेच संपर्क मागून माफी मागू नका किंवा स्पष्टीकरण मागू नका. तुम्ही शांत राहिल्यास तिच्या मनात गोंधळ सुरू होईल. त्याने मला मेसेज का केला नाही? तो माझ्याशिवाय खरंच आनंदी आहे का? त्याच्या आयुष्यात दुसरी कोणी आली आहे का? तिची असुरक्षितता वाढेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं संपूर्ण लक्ष तिच्याकडून काढून घ्या आणि स्वतःवर लक्ष केंद्रित करा. तुमचा व्यायाम, करिअरमध्ये, व्यवसायात, छंदात स्वतःला पूर्णपणे गुंतवून घ्या. तुमचं आयुष्य इतकं व्यस्त आहे मित्रांनो, महत्त्वाचं बनवा. तुम्ही तिला संदेश करण्याची आठवण येऊ नये, कारण सर्वात मोठं आकर्षण तेव्हा निर्माण होतं जेव्हा एखाद्या व्यक्तीला तुमची सवय लागते आणि तुम्ही ती सवय अचानक काढून घेण्याची शिक्षा देत आहात आणि हेच तिच्या मनात तीव्र इच्छा निर्माण करेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.